नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या या Jungle Cooking With Sachin ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ माझ्यासाठी खूप खास आहे, कारण माझ्या नानाने आज मला त्यांच्या हाताने बनवलेलं गावठी कोंबड्याचं कालवण बनवलेलं आहे. नानांच्या हाताने बनवलेलं अगदी गावरान पद्धतीचं कोंबडीचं कालवण म्हणजे चव, परंपरा आणि प्रेम यांचा मिलाप आहे. तर चला मग पाहूया त्यांनी ही खास रेसिपी कशी तयार केली. तर त्यांनी सर्वप्रथम आधी मसाला भाजून घेतला आहे. त्यांनी पारंपरिक मसाला, घरगुती मसाला बनवून टाकलेला आहे आणि आत्ता त्यांनी मटण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे गावठी कोंबड्याचं.
हं, असा करायचा बरं का बाबा. हं, असा हलवायचा. हा, हे काय.
नाना म्हणतात की गावरान चव मिळवायची असेल तर ताजे व नैसर्गिक मसाले वापरणं खूप महत्त्वाचं असतं, म्हणून त्यांनी खास आपल्या
उसको पानी डालने पड़ेगा.
स्वतःचे बनवलेले मसाले त्यांनी वापरलेत.
पाणी घेऊन येऊ का? हॅलो का?
सांगायचं त्याच्यामध्ये ऐकायला म्हटलं तू भात घेऊन येतोय घरातून.
तर मंडळी बघू शकता, आमचा टॉमी पण आलाय आमची रेसिपी बघायला.
नाही अंदाज. सजा तिखट आहे का बघ बरं, जर बरं.
नाही, मला नाही समजत ते.
नाही पण तुला.
बघून घ्या, बघा कसे करतात गावठी कोंबड्याचं कालवण.
बस काय रे?
आपल्याला किती लागणार आहे?
बस, चल बरं, नको. शिजू दे एवढाच.
कशी उकळी आली बघा, याला म्हणतात उकळी.
रोम टाकलं जरा पा घट्ट व्हायला. मग करून करायचं, चांगलंच करायचं बरा. नाही काय त्याचा उपयोग आहे? मजा नाही करण्यात.
तर मंडळी बघा, अशा प्रकारे माझ्या नानांनी एक नंबर अशी डिश बनवलेली आहे, एकदम पारंपरिक पद्धतीने बनवलेली डिश. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आता आपण जेवणार आहोत, या जेवायला.